दक्षिण सोलापुरातून अपक्ष म्हणून विधानसभेची निवडणूक लढणार, सोमेश वैद्य यांनी दिली माहिती. माजी पालकमंत्री लक्ष्मणराव ढोबळे आणि आमदार महेश लांडगे यांचे स्वीय सहाय्यक म्हणून गेल्या दहा वर्षांपासून मंत्रालयीन आणि सोलापूर जिल्ह्यात सामाजिक काम करत असून याच कामकाजाच्या जोरावर आणि लिंगायत समाजाचा प्राबल्य असलेल्या दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून प्रसंगी अपक्ष निवडणूक लढवणार असल्याची माहिती स्वयंशिक्षा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सोमेश वैद्य यांनी दिली. दक्षिण सोलापूरच्या मतदारसंघातील मतदारांनी संधी दिल्यास या मतदारसंघातील बेकारी हटवून तालुक्याला वैभव मिळवून देणार असल्याचेही त्यांनी TODAY'S LIVEला सांगितले.
नमस्कार. गुरुपौर्णिमेनिमित्त सर्व स्वामी भक्तांना मनपूर्वक शुभेच्छा. आज स्वयंशिक्षा फाउंडेशन जुळे सोलापूरच्या वतीने एक्कावन्न हजार बेसन लाडूचे वाटप करण्यात आलेले आहे. जुळे सोलापूर भागात व ग्रामीण भागात तसेच बाळूमामाच्या बेलाटी येथील मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणावर लाडू बेसन लाडूचा प्रसादाचा आस्वाद सर्वसामान्य लोकांनी घेतलेला आहे. यापुढे मी स्वयं शिक्षा फाउंडेशनच्या माध्यमातून दक्षिण सोलापूर तालुक्यातील व जुळे सोलापूर भागात सम, समाजासाठी जे काही फायदेशीर प्रोजेक्ट आहेत ते करत आहे. आज मी या निमित्ताने सांगू इच्छितो की दोनशे एक्कावन्न दक्षिण विधानसभा मतदारसंघातून मी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये लढणार आहे. आता सध्याचे भाजपचे आमदार सुभाषबापू देशमुख यांनी या मतदारसंघात अतिशय छान काम केलेले आहे. मी आता मतदारसंघाचा दौरा केला त्यावेळेस पाहायला मिळाले की अतिशय छान रोड आहेत. या भागातील जनता अतिशय शांत आहे, समाधानी आहे. तसेच या भागामध्ये लोकशाही मार्गाने अत्यंत शांतपणे राजकारण चाललेलं आहे. हे पाहून मीही या विधानसभा निवडणुकीत भाग घेणार आहे. तसेच या भागात बापूंनी काम तर अतिशय चांगलं केलं आहे, परंतु मी भोसरी एम I D सीच्या जे क्षेत्रातले जे आमदार आहेत, आमदार महेशदादा लांडगे यांचा गेल्या दहा वर्षापासून पी आहे, त्यामुळे माझी इंडस्ट्रीमध्ये भरपूर प्रमाणात ओळख आहे. तर मी या भागातील बेरोजगार तरुणांना व पदवीधर तरुणांना दरवर्षी हजार ते दोन हजार तरुणांना आरामात नोकरीला लावू शकतो. मल्टीनॅशनल कंपनीमध्ये, I T कंपनीमध्ये मी रोजगाराची संधी त्यांना उपलब्ध करून देत देऊ शकतो आणि या भागातील तरुणांचा शैक्षणिक सामाजिक विकास घडवून आणू शकतो. यासाठी ही निवडणूक मला लढवायची आहे. तरी माझे या गावातील सर्वसामान्य जनतेला तसेच सर्व राजकीय पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की मला दक्षिण सोलापूर विधानसभे साठी सह विधानसभा निवडणुकीत सहकार्य करून उपकार करावे ही विनंती. धन्यवाद.